नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोणावळा उपखंडाच्या शस्त्रपूजनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोणावळा उपखंड यांच्या वतीने ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात शस्त्रपूजन उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राहुल मुंगीकर, शिवाजी शंकर काळे, त्याचप्रमाणे रत्ना धुरंधर व लोणावळा तालुका कार्यवाहक विक्रम बापना व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राहुल मुंगीकर यावेळी बोलताना म्हणाले की सिद्धांत समाज निर्मितीसाठी शस्त्रपूजन आवश्यक आहे. यावेळी त्यांनी पंचपरिवर्तनाची तत्त्वे विशद केली. ते बोलताना पुढे म्हणाले की मी नशिबवान आहे, संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. इथे मी एक वक्ता आहे. अध्यक्ष या पदाला महत्त्व नाही. प्रत्येक ठिकाणी शाखा व्हावी, एकनिष्ठता संघाने तयार केली आहे. युवकांनी पुढे येणे गरजेचं आहे. प्रांतवाद नसावा. हा देश माझा आहे अशी भावना प्रत्येकाच्या मनात तयार होणे गरजेचं आहे. ट्रम्प यांच्या भूमिकेला विरोध करण्यासाठी त्यांच्या वस्तूवर बहिष्कार टाकून स्वदेशीचा स्वीकार करणं गरजेचं आहे. यावेळी इतर वक्त्यांनी संघाचे उद्दिष्ट सांगितले. समाज परिवर्तनासाठी स्वतः परिवर्तन करणे गरजेचं आहे, तरच देशाचे समाजाचे परिवर्तन घडेल. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व कार्यकर्ते तसेच लोणावळ्यातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींसह लोणावळ्यातील विविध क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. पाहूयात या कार्यक्रमाची छोटीशी झलक.
नवीन घरं ज्यावेळेस होतात नगरपालिका क्षेत्रामध्ये, महानगरपालिका क्षेत्रामध्ये, त्यावेळेस तुम्हाला झाडं लावायची असतात. आणि झाडं लावायला काय असतं आमच्याकडे? डिपॉझिट भरायचं असतं. डिपॉझिट येते, लक्षात घ्या, ते पैसे झाडं लावण्यासाठी नाहीत. XYZ deposit असतं, त्याचा अर्थ असतो तुम्ही झाड लावा आणि हे पैसे घेऊन जा. लोक म्हणतात आम्हाला झाड लावायला सांगू नका, तर डिपॉझिट घेऊन जायला सांगू नका. पैसे भरतो पण झाड लावणार नाही, ही मानसिकता विकसित झाली आमच्याकडे. कुठं वातावरण थंड होणार? आणि आपण एकीकडे सांगतो शासनाने ही झाडं तोडू नये, ती झाडं तोडू नये. मानस परिवर्तन या ठिकाणी म्हटलं.
याचप्रमाणे दुसरा जो विषय त्याच्यामध्ये आता आपल्याला की सामाजिक समरसता, मी ते उदाहरण सुरुवातीला दिलं होतं, सामाजिक समरसतेचं उदाहरण आपण सुरुवातीला दिलं होतं. प्रभू रामचंद्रांनी अत्यंत त्या जंगलातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन घेतलं, पण ही समरसता जी आहे आमच्या वागण्यातून व्यक्त होते का असा मुद्दा आहे. सामाजिक समरसतेचा भाव असा आहे की अनेक जण लिहितात जातीपाती व्यवस्था आम्ही मानत नाही, सगळेजण शिकवताना शिकवतात, कारण आम्हाला दिलेलं आहे कशामध्ये, तर बाबा घटनेने दिलेलं आहे की बाबा ही अशा पद्धतीने आम्हाला ही व्यवस्था अशा पद्धतीने करायची, आम्हाला बोलता येतंय म्हणून सांगायचं नाही. परंतु जोपर्यंत समरसता ही आचरणातून येत नाही जी प्रभू रामचंद्रांनी दाखवली, तोपर्यंत सामाजिक समरसता येणार नाही हे निश्चित. आणि म्हणून आत्ताचं जे गणित चाललेलं आहे की तुम्ही काय लिहिता काय बोलता याच्यापेक्षा वागता कसे, सहजगत्या एकमेकांशी असलेला भाव जो आहे तो भाव कसा आहे, त्याचं परिवर्तन, त्याचं मानस परिवर्तन हा त्याच्यातला एक बिंदू त्यांनी मांडला. आणि याच्यासाठी
असं हे एकमेव संघटन आहे जे निस्वार्थ भावनेने सेवा करतं आणि ज्याचा उद्देश फक्त भारत माताला गौरव पदावर पोहोचवणं हा एकच आहे. या उद्देशाने प्रेरित झालेली ही संस्था फक्त एकच व्यक्ती निर्माणाचं कार्य न करता येणाऱ्या दिवसांमधनं वेगवेगळ्या आयामांद्वारे वेगवेगळे विकास कामं, वेगवेगळ्या सेवा वस्त्यांवरती कामं असं करण्यास सुरुवात. आज भारत मातेच्या भारत देशामध्ये अशा एक संघाचं एक असं दर्शन घडतं की ज्यामध्ये कोणती पण विपत्ती झाली, जर कोणी आलं नाही तरी संघ तर आहेच, अशी एक इमेज बनवणं या 100 वर्षामध्ये या संघाने केले. याचे वेगवेगळे आयाम आहेत. तुम्ही औद्योगिक क्षेत्र म्हणा, शैक्षणिक क्षेत्र म्हणा, वैद्यकीय क्षेत्र म्हणा, वनवासी कल्याण म्हणा, कोणता असा एकही असा आयाम नाही ज्याच्यामध्ये संघाने आपल्या माध्यमातून काम केलेलं.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.